नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सगळ्यांना आवडणारी अशी अंडा भुर्जी. जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिक्की पण नाही, सर्वांनाच आवडते अशी छान अंडा भुर्जी आपण बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात अंडा भुर्जीसाठी काय काय लागणार आहे आणि आपण अंडा भुर्जी कशी बनवणार आहोत. चला तर मग बघूयात. अंडा भुर्जी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन मीडियम साईजचे कांदे, टोमॅटो, छोटे तीन ते चार मिरच्या आणि अंडी. अंडी मी नऊ ते दहा अंडी घेणार आहे. मी इथं सात अंडी घेतली आहे. अजून वरती मी तीन ते चार अंडी ॲड करणार आहे, म्हणजे टोटल दहा ते अकरा अंड्याची मी भुर्जी करणार आहे. मीठ आणि लाल तिखट हे आपल्याला लागणार आहे. सर्वात प्रथम आपण कांदे एकदम बारीक असे छान चिरून घेऊयात. कांदा मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला जर कांदा जास्ती आवडत असेल तर तुम्ही कांदे जास्ती पण घेऊ शकता, पण शक्यतो अंडा भुर्जीसाठी जास्त कांदा असेल तेव्हा भुर्जी आपली छान लागते. तर तुम्ही तीन कांद्यापेक्षा तुमचे अंडे जर कमी असेल तर तुम्ही तीन कांद्यापेक्षा कमी कांदे घेऊ शकता, दोन घेऊ शकता किंवा एक घेऊ शकता. माझे अंडी जवळपास दहा ते अकरा अंडी आहेत, म्हणून मी तीन मोठे कांदे असे घेतले आहे. मी आता कांदा बारीक करून घेणार आहे. कांदा आपण बारीक करून घेतला आहे. या भांड्यामध्ये कांदा अगदी दोन मिनिटांमध्ये बारीक होतो. किती पण कांदा असू द्या, तीन कांदे चार कांदे ह्या भांड्यात अगदी छान असा बारीक होतो. तुम्हाला दाखवते मी, हे बघू शकता तुम्ही, मी तीन कांदे याच्यामध्ये घातले होते आणि छान असा कांदा आपला बारीक झालेला आहे. आता आपण कढई घेणार आहोत आणि कढईमध्ये तेल टाकणार आहे. कढईमध्ये सध्या दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा फ्राय करण्यासाठी ठेवायचा आहे. कांदा आपला छान फ्राय होतोय तोपर्यंत आपण टोमॅटो बारीक करून घेऊयात, बारीक चिरून घेऊयात. म्हणजे आपला टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. आता आपण कांदा बघणार आहोत कसं झालाय ते. कांदा छान असा गुलाबीसर करून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा कांदा नाही ठेवायचा, छान कांद्याला फ्राय करायचा आहे. आता कांदा फ्राय होतोच आहे तर मध्ये आपण अगदी बारीक अशी मिरची चिरून टाकणार आहे. मिरची अगदी बारीक चिरायची आहे. मिरची बारीक चिरली आहे ती आता कांद्यामध्ये घालायची. कांद्याच्या मधोमध मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरची घालणार आहे.
मिरची आणि कांदा आता छान फ्राय करून घ्यायचा आहे मोठ्या गॅसवर. कांदा अगदी छान क फ्राय करायचा आहे याच्यामध्ये. कांदा फ्राय होत आला की त्यानंतरच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. कांदा अगदी छान फ्राय झाला की भुर्जी छान अशी लागते. कांदा फ्राय होऊ द्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल तेल कमी पडलं आहे तर तुम्ही पुन्हा याच्यामध्ये थोडंसं तेल घालवू शकता. मला आता गरज नाही वाटत आहे. टोमॅटो टाकल्यानंतर बघता येईल की तेल कमी पडलं आहे की नाही ते. हे बघू शकता कांदा आपला छान फ्राय होत आलेला आहे, म्हणजे पूर्ण फ्राय असं झालेलं नाहीये. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. आता टोमॅटोसुद्धा एक पाच ते दहा मिनिट बारीक फ्लेमवर छान फ्राय होऊ द्यायचा आहे. छान मिक्स करून त्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनिट ठेवायचं, गॅस चालू ठेवून ठेवायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झाल्यानंतरच आपल्याला अंडा घालायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कांदा टोमॅटो छान असे फ्राय झाले पाहिजे. कांदा आपला छान असा फ्राय झालेला आहे. कांदा, टोमॅटो आणि मिरची आपलं छान असं फ्राय झालं आहे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत लाल तिखट. मी तीन ते चार मिरच्या घातल्या होत्या, त्याच्यामुळे तिखट मी अगदी एक चमचा घालणार आहे. एक चमच्याला पण थोडंसं कमी असं मी तिखट घालणार आहे. आणि याला सुद्धा छान मिक्स करणार आहे. आता मिक्स करून झालं की याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आधी कोथिंबीर घालून पुन्हा याला मिक्स करायचं आहे. हे बघा, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची छान असं फ्राय झालं आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे अंडी. एक एक फोडून मी अंडी घालणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आता अंडी टाकताना, नाहीतर अंडी पटकन फ्राय होऊन जातात मोठा गॅस ठेवला की. म्हणून गा आपण जो गॅस आहे आपला तो एकदम बारीक असा ठेवणार आहे. एक एक करून आपण अंडी घालणार आहोत याच्यामध्ये. मी सर्व अंडे असं टाकून घेतले आहेत. मी दहा अंडी घेतली आहे याच्यामध्ये. हे मिक्स करण्याच्या आधी आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे.
मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. हे बघा, उलताना फक्त गोल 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 फिरवायचं आहे, म्हणजे अंडा, कोथिंबीर, कांदा, मिरची आणि मीठ सगळं मिक्स होतं व्यवस्थित. खाली लागू नाही द्यायचं आहे अजिबात कढईला. हे बघा, एकजीव झालं आहे सगळं. आता याला छान शिजू द्यायचं आहे. मिक्स झालं आहे. आता बारीक गॅसवरच याला छान असं शिजू द्यायचं आहे. भुर्जीला साईडने थोडे बबल यायला लागले की एकदा मिक्स करायचं आहे, खालून हलवायचं आहे त्याला, कारण खाली लागायला लागली बघा. पुन्हा एकदा छान त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मी गॅस बारीकच ठेवला आहे. बारीक गॅसवर छान असा अंडा आपला शिजतो आणि छान फ्राय होतो, म्हणून बारीक गॅसवरच आपल्याला भुर्जी करायची आहे. हे बघा, आपली भुर्जी होत आलेली आहे. आपली भुर्जी होत आली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साजूक तूप. एक चमचा असं साजूक तूप घालायचं आहे. पूर्ण होऊ नाही द्यायची भुर्जी, थोडीशी अर्धी कच्ची झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर पुन्हा त्याला फ्राय होऊ द्यायचं आहे छान असं. मी वरून थोडीशी अजून कोथिंबीर टाकते. आता याला पुन्हा मिक्स करून छान भुर्जी अशी होऊ द्यायची आहे. एक पाच ते दहा मिनिट लागतात आपली भुर्जी होण्यासाठी. बघा, आपली भुर्जी छान अशी मोकळी मोकळी तयार झाली आहे. अजिबात त्याच्यामध्ये असं कडक असं जाड काही राहिलेलं नाही आहे. छान अशी भुर्जी बारीक गॅसवर आपण केल्यामुळे छान अशी भुर्जी तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही. वरतून साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे अजून छान अशी टेस्ट येते आपल्या भुर्जीला. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही भुर्जी केली तर मोकळी छान आणि खायलाही अश-, अप्रतिम अशी लागते. हे बघा तुम्ही, मोकळी अशी छान झाली आहे. आता हे तुम्ही गरम गरम पोळीसोबत खाऊ शकता.
कशी झाली आहे आपल्या अंडा भुर्जी मला कमेंटमध्ये नक्की सांगाल तुम्ही ट्राय केल्यानंतर की अंडा भुर्जी कशी झाली आहे ते. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आणि नवीन रेसिपी कुठली हवी हवी आहे ते मला मेसेज करून सांगा. Thank you. कशी वाटली तुम्हाला माझी ही अंडा भुर्जी रेसिपी? प्लीज मला कमेंट करून सांगाल.